सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त नाशिकमध्ये पारंपरिक वेशभूषा आणि वाद्यांसह आदिवासी बांधवांनी नृत्य, ढोल ताशा आणि घोषणांच्या गजरात शोभायात्रा काढली आहे. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, बिरसा मुंडा की जय, हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. panchvati तील निमाणीपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. गोल क्लब मैदानामध्ये मेळाव्यानंतर सांगता करण्यात आली. चौका चौकात महापुरुषांच्या पुतळ्यांना आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या रॅलीमध्ये आमदार हिरामण खोसकर, नितीन पवार, माजी आमदार निर्मला लक्की जाधव गावित, गणेश गवळी, लक्ष्मण खराटे यांच्यासह जिल्ह्यातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. दरम्यान लकी जाधव यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करत आदिवासी समाजावरील अन्याय, अत्याचार आणि त्यांना करावा लागणारा संघर्ष आपल्या भाषणातून मांडला.
षड्यंत्र रचतात, इसलिए आप लोग जेल में गए भी तो भी चलेगा समाज के लिए, लेकिन धूमधाम से आदिवासी दिन मनाइए, हा मी संदेश दिला. आणि आज मोठ्या प्रमाणात जेव्हा मध्य प्रदेश, राजस्थानला आदिवासी समाजाचे लोक आले तेव्हा त्या शासनाला झुकावं लागलं आणि आपल्या कार्यक्रमाला कोणी विरोध केला नाही. हे धाडस तुमच्यामध्ये, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भील, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी प्रेरणा तुमच्यामध्ये, त्यामुळे आज तुम्ही यशस्वी झाले. अजून आदिवासी समाजावरती बरंच काही संकट आलेले आहेत. तुमचं खाजगीकरण होतंय, बाहेर आदिवासी विभागाच्या बाहेर मुलं बसलेत रोजंदारी तत्वावाले, ते लोक तुमचं खाजगीकरण थांबवण्यासाठी आंदोलन करतात. पण एक गेंड्याच्या कातडीचं सरकार सुस्ताडासारखं झोपेचं सोंग घेऊन आदिवासीच्या आंदोलनाची मजाक उडवतोय. त्यामुळे सर्वप्रथम या शासनाचा मी जाहीर निषेध करतो. जर शास कंत्राटी पद्धत चालू झाली, तुमचं शासकीय नोकऱ्यातलं आरक्षण संपलं, त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना ताकदीने उभं राहावं लागेल. साहेबांनी त्या समितीच्या अध्यक्षतेखाली अहवाल दिला, तात्काळ खऱ्या अर्थाने तरुणांची, बेरोजगारांची भरती झाली पाहिजे आणि ह्या बोगसांना सेवेतून बाहेर फेकलं पाहिजे. हा अहवाल नामदार थोरात साहेबांनी दिलेला आहे. अशी खासदार आमदारांकडून कुठलीही अपेक्षा करू नये. मतांच्या टायमाला तुमचे तळवे चाटत येतात, आणि पाच वर्षी आदिवासी समाजाचे आमदार खासदार आदिवासींवरच्या टाळूवर चालून एकावर गब्बर होतात, पण आदिवासींच्या हिताचा निर्णय संसदेत आणि विधानभवनात मांडण्याची हिंमत नाही. हे दलाल ठेकेदार तुम्ही लोकांनी पाठवलेले आहेत.
दरम्यान उलगुलान कामगार संघटनेच्या वतीनंही आदिवासी दिन साजरा झालाय. वीर बिरसा मुंडा यांना अभिवादन करण्यात आलंय. दिलीप गांगुर्डे, अशोक गोतरणे, देवा वाटाणे, शशिकांत मोरे, शांताराम चारोस्कर आदी याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील उपस्थिती लावून आपल्या भाषणामध्ये त्यांनी मणिपूर घटनेतील अत्याचाराचा उल्लेख करत भारताच्या पंतप्रधानांवर टीका केली आहे.
आदिवासी गौरव दिन अत्यंत उत्साहानं साजरा होत असतो. त्यासाठी आज उपस्थित असलेले ज्यांचा सन्मान करण्यात आला त्या आलेल्या आहेत, परंतु अत्यंत दुःखी आहेत. त्यांनी इथे आपल्याला भाषणामध्ये काही थोड्या गोष्टी सांगितल्या, पण त्या शब्दाला खूप अर्थ आहे, लक्षात घ्या. आदिवासींवर केवढा अत्याचार, किती अत्याचार होतो आहे, सार्वजनिक ठिकाणी अत्याचार त्या मणिपूरमध्ये हा सहन केला जातो आहे, अत्याचार होतो आहे. आणि अशा विषयावर तर देशाने एक झालं पाहिजे, कोणत्याही धर्माजातीचा असो कोणी असो, भारतीय नागरिकांनी एक झालं पाहिजे. ते मध्ये आपल्याला हे दुःख सांगण्याकरता आलेले आहे. त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. पंत बाबा लकी भाऊ जाऊन जाऊन आले तिथं. लकी भाऊ तिथल्या त्यांच्या जिथं कुठं त्यांचं त्यांना हे केलंय त्यांचं त्यांचं दर्शन घेऊन आले. अनेक जण मेली त्याच्यात, त्यांच्या त्या समाधीचं दर्शन घेऊन, समाधी म्हणू आपण त्याला. त्यानंतर राहुलजी जाऊन आले, राहुल गांधी सगळ्यांना भेटले, पण या देशाचा पंतप्रधानानं साधं सहानुभूती सुद्धा व्यक्त केलेली नाही. हे देशाचं दुर्दैव आहे. समजून घ्या तुम्ही, या गोष्टी सोप्या नाहीत. आणि म्हणून आजच्या या दिवशी ज्या पद्धतीचे अत्याचार मणिपूरमध्ये होत आहे त्याचा निषेध केला पाहिजे, देशामध्ये होत आहेत त्याचा निषेध केला पाहिजे आपण.
पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा जल्लोष आणि एकात्मतेचा संदेश देऊन नाशिककरांनी जागतिक आदिवासी दिन अविस्मरणीय पद्धतीने साजरा केलाय. संस्कृतीचा वारसा जपण्याचा आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार घेत हा दिवस उत्साहात संपन्न झालाय. संजय परमार, nashik news, Nashik.